अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांचा राजधानी एक्सप्रेस सातारचं हरिण म्हणून प्रसिद्ध असलेला बलमा आणि त्याच्यासोबत सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा हा पैरा उद्याच्या होणाऱ्या तांबवे मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. कुमारी सई विवेक मोडक, राजेफा मुरुम वडकीकरांचा भारत केसरी किताबाचा मानकरी बैजा आणि त्याच्यासोबत जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा महान भारत केसरी पिस्टन बावीस अकरा हा पैरा उद्या असू शकतो मित्रांनो. अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबे यांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबत स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल हा पैरा तांबे मैदानात असण्याची शक्यता आहे मित्रांनो. अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्त हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर गेल्या वर्षी झालेल्या तांबवे मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेली जोडी आहे. उद्या पुन्हा एकदा तांबवे मैदानात धुमाकूळ घालताना आपल्याला दिसणार आहे मित्रांनो.
माजी पंचायत समिती सभापती श्री सर्जेराव पाटील चव्हाण, करोडी, तालुका छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी लखन आणि त्याच्यासोबत सांडू मिस्त्री तळेगावकर यांची आन बान आणि शान महाराष्ट्र केसरी हिंद केसरी देवाभाई हा पैरा उद्या होणाऱ्या तांबे मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो.
जीवन ड्रायव्हर निनाम सत्कार बार सुरूरकरांचा हिंद केसरी सुंदर आणि त्याच्यासोबत स्वरा बुदावले कनेरखेड कनेरखेडकरांचा फोर बाय फोर माणिक हा पैरा उद्या होणाऱ्या तांबे मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो.